लाईव्ह सभेमध्ये आज खूप दिवसानंतर मी आपल्या यूट्यूबला लाईव्हला आलेलो आहे. येते का कोणी बघू आपण, आहेत का आपले फॉलोअर्स? लाईट गेली, सगळीच गेली, लाईट गेली. आता धरा एकामेकांना. स्वागत आहे सर्वांचंच. सागर पवार, स्वागत आहे सागर, कसा आहेस? काळूबाईला जायचं का उद्या आपण? काळूबाईला जायचं का उद्या सांग. यांनी हॅलो म्हटलं. हॅलो सागर, सागर हॅलो. झालं का रे जेवण? काय चालू आहे? लाईट गेली, काय दिसनच झालं. कोणी आलं समोरून. हाय हाय. अ, तू कुठे आहेस रवी? राहुल, राहुल धापते. अरे राहुल, मी शिरवळमध्ये आहे. अ, तुझ्याकडे माझा नंबर असेल ना, प्लीज मला कॉल कर. तुझ्याकडे नंबर असेल ना प्लीज.
जेवायला चाललोय आता.
हा, या मग जेवण करून. <laughs> एक काका चालले रस्त्यानी, ते म्हणते जेवायला चाललोय. म्या म्हणलं या जेवण करून. झाली का कॉमेडी? ओके म्हणते हो, जायचं काळूबाईला उद्या. अरे लाईट गेली आणि खूपच वारं सुटलंय. डोकं माझं दुखतंय, काय डोक्यावर पडलोय त्याच्यामुळे डोकं दुखतंय. हं. हाय, मी कामावर जाणार आहे. ओके. कधी कॉल करू? अ, मला कॉल कर की अ, साडेआठला कॉल कर मला. व्हॉट्सअपला हाय करून ठेव, मी कॉल करतो तुला.
राहुल, व्हॉट्सअपला हाय करून ठेव. मित्रांनो, माझं मी सात आठ किंवा वर्ष झालं मी बंदच ठेवलेलं आहे यूट्यूब चॅनल. तर एक नवीन I D खोलणार आहे. त्या आय डीचं मी हे करणार, तुम्हाला सांगणार नाव. त्या आय डीला पूर्ण सबस्क्राईब करा तुम्ही सर्वजण. म्हणजे व्हिडिओ टाकणार मी नवीन. हे I D बंद करणार, नाही तर हे पण चालू ठेवणार, याच्या पण याच्यावर पण व्हिडिओ सोडणार आणि नवीन एक I D खोलणार आहे, त्याच्यावर पण हे व्हिडिओ सोडणार आहे. लाईट नाही इकडे, जनरेटरवरची लाईट आहे इथं. झेंडू बाम लावलाय डोक्याला, झेंडू बाम डोकं दुखतंय ना त्याच्यामुळे. ओके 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 हा. आपल्याला बारा जण ऑनलाईन दिसते आणि कमेंट फक्त एक दोघांनीच केली. पुढच्या रविवारी काळूबाईला. हा राहुल, मेसेज आला मला व्हॉट्सअपला, मी तुला कॉल करतो नंतर. पुढच्या रविवारी भाऊ, पुढच्या रविवारी जाऊ काळूबाईला. हो, नक्कीच जाऊया आपण. जायचं काय तेव्हा काळूबाईला जायचं आपल्याला, शिर्डीला साईबाबाला पण जायचं आपण. गाडी करायची, जाऊ दे सात आठ हजार दहा हजार गेले चालते. सगळे मिळून जायचं, गाडी करून जायचं. श रविवारी सुट्टी असते, शनिवारी संध्याकाळचं निघायचं. मस्त कधी.
रवी, तुला एवढं आयुष्य आहे म्हटलं.
तोंडावर नको पडू.
हो, बंद करते. तुला एवढं आयुष्य आहे म्हटलं की आता गोष्ट काढली तू.
हा होय, इंजेक्शन घेतलं का तो?
हा. कोण? काल इंजेक्शन घेऊ.
काय झालं म्हणते ना?
काय तू ऐकत होता इकडून बोलणं, इकडून ऐकत होता तू, इकडून ऐकत होता.
कुठं? हो मग.
इथंच होता खाली.
ते कोण पाहुणे?
ते पाहून आमच्या गावातला आहे, तिकडच्या गावाकडचं.
होय, कामाला कुठं?
आम्हाला द्या.
स्वागत आहे सर्वांचं.
सर्वांचं काय स्वागत करतो.
चला, मी अकरा दहा वाजता येतो नाही.
याला घे व्हिडिओ मध्ये रवी.
या पाहुण्याला घे व्हिडिओ.